18 वर्षानंतर, चक्क 18 वर्षानंतर मी आज मित्रमैत्रिणींना पाहिलं. चक्क 18 वर्षानंतर मी आज मित्रमैत्रिणींना पाहिलं. थोडा वेळ लागला, पण त्यांनी एकमेकांना लगेच टिपलं. संसाराच्या विळख्यात थोडे अडकलेले दिसले, पण सुखात आहेत हे ऐकून बरं वाटलं. वारंवार सांगून, आता थोडं शाळेचे दिवस, वारंवार सांगून सुद्धा कटिंग करत नाहीत म्हणून ढाकणे सरांनी केस कापले. त्याच माझ्या काही मित्रांना मी आज टक्कल पाहिले. 18 वर्षे कसे निघून गेले हे कळलेच नाही, परंतु काही माझे बालमित्र अजूनही खोडकरच राहिले. रात्र अभ्यासिकेला यायचे आणि खायचे वटाणे, 1 रुपया तरी भेटायचे. रात्र अभ्यासिकेला यायचे आणि खायचे वटाणे, नदी वापस जाताना नदीमध्ये भूताची भीती दाखवायची कुटाणे. इस्त्री नसतानाही कडक कपडे घालायचे आणि कित्येक झेंडावंदन साजरे केले फाटक्या बुटाने. पिक्चर बघण्यासाठी 3-3 रुपये उसने घ्यायचे. पिक्चर बघण्यासाठी 3-3 रुपये उसने घ्यायचे, वापस देताना मात्र 1-1 रुपये द्यायचे. शक्तिमानला रविवारी सुट्टी होती पक्की, पण ज्युनियर जीला मात्र शनिवारी नक्की पळून जायचे. एक शिक्षकांसाठी पण होता, सर नाही आहे. रिटायरमेंटला आले शिक्षक, पण चमक कमी झाली नाही. रिटायरमेंटला आले शिक्षक, पण चमक कमी झाली नाही. त्यांनी दिलेली ज्ञानाची शिदोरी आयुष्यात कामी आली. रिटायरमेंटला आले शिक्षक, चमक कमी नाही झाली. त्यांनी दिलेली ज्ञानाची शिदोरी आयुष्यात कामी आली. आज कळतंय खरंच खूप सुंदर दुनिया होती ती, जी 18 वर्षानंतर आज पुन्हा अनुभवायला मिळाली. धन्यवाद.